खुलताबाद तालुक्यातील तिसगाव ते कौटगाव दरम्यान सुरू असलेल्या तीन किलोमीटरच्या रस्ता डांबरीकरणाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी हे काम बंद पाडलंय. निकृष्ट दर्जाचे साहित्य आणि नियमबाह्य पद्धतीमुळे रस्त्याची गुणवत्ता धोक्यात आल्यामुळे स्थानिक नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जिल्हा वार्षिक नियोजनेतून मंजूर झालेल्या या रस्त्याच्या मजबूतीकरण आणि डांबरीकरणासाठी साधारणपणे ऐंशी ते ऐंशी लाख ते एक कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर असल्याचं समजतंय आणि या निधीतून होणाऱ्या तीन किलोमीटर अंतराच्या रस्त्याच्या पृष्ठभागावर डांबराचा आवश्यक जाडीचा थर न टाकता केवळ घाईगडबडीत काम उरकलं जात आहे. अनेक ठिकाणी खडी व्यवस्थित दाबली नसल्यामुळे काम पूर्ण होण्याआधीच रस्ता उखडण्याची चिन्हे दिसून येत आहे. पावसाळ्यात पाणी वाहून जाण्यासाठी नाल्यांची किंवा निचऱ्याची योग्य व्यवस्था करण्यात आली नाहीये. हा रस्ता आमच्या दैनंदिन वापराचा आणि शेतमाल ने आण करण्याचा मुख्य मार्ग आहे. काम निकृष्ट असेल तर दोन महिन्यांतच रस्ता उखडेल आणि पुन्हा आम्हाला त्रास सहन करावा लागेल असे ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. अधिक माहितीसाठी अधिक माहितीसाठी थेट फोन लाईनवरून जोडले गेले आहेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, नक्की कसा हा प्रकार उघड झालाय?
नक्कीच आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो की कशा प्रकारे ज्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम आहे हे काम ग्रामस्थांनी थांबवलेलं आहे. आणि यामध्ये जर बघितलं तर जो रस्ता आहे तिसगाव-कौटगाव या रस्त्या डांबरीकरणाचं जे निकृष्ट काम आहे हे काम अक्षरशः ग्रामस्थांनी बंद पाडलेलं आहे. आणि या रस्त्याच्या कामासाठी बघितलं गेलं तर एक कोटी वीस लाख रुपयापर्यंतचा निधी मंजूर देखील झालेला होता. मात्र ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांनी या मागणीला पाठिंबा दिला असून शासनाच्या निधीचा गैरवापर होऊ नये म्हणून टिकाऊ रस्ता व्हावा अशी भूमिका देखील ग्रामस्थांकडून मांडली जात आहे. आणि या संबंधित जे विभागाकडून लवकरात लवकर स्थळपाहणी देखील करण्यात येणार आहे अशी देखील सांगण्यात येत आहे. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात असल्याची माहिती मिळालेली आहे. दरम्यान ग्रामस्थांनी देखील इशारा दिलेला आहे की योग्य दर्जाचे काम न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा देखील इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर तिसगाव-कौटगाव मार्ग जो आहे या परिसरातील प्रमुख रस्ता असल्याचं प्रशासनाकडे याकडे गंभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे. आणि यात जर बघितलं गेलं जे उप अभियंता आहे यांच्याकडून जर काम निकृष्ट दर्जात होत असल्याचं तक्रारी आम्हाला प्राप्त झाला असे देखील अभियंता यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आणि यात त्या अनुषंगानं तातडीने स्थळ पाहणी करण्याचे आदेश देखील काढण्यात आलेले आहे. तांत्रिक पथकाकडून रस्त्याची जाडी, वापरलेले साहित्य तसेच कामाची पद्धत यांची तपासणी केली जाईल असं देखील उपअभियंता यांनी सांगितलेले आहे. त्यातच जर कामात कोणती त्रुटी आढळल्यास संबंधित ठेकेदाराला त्वरित दुरुस्तीचे आदेश दिले जातील असे देखील उपअभियंत्यांनी सांगितलेलं आहे. तसेच आव आवश्यकता भासल्यास काम थांबवून पुन्हा दर्जाच्या पद्धतीने काम करण्यात येईल असं देखील जे अभियंता आहे कोलते यांनी.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.